मिरजेत दास ग्रुप उद्योग मेळावा संपन्न. दास ऑफशोर संचालक निशांत दादा खाडे यांनी नवीन आणि जुन्या उद्योजक बांधवांशी संवाद साधला. उद्योजकांनी RSDO registration केल्यास कामे उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलं. मिरज विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने दास ऑफशोर, मनन कंस्ट्रक्शन, श्लोक इंडस्ट्रीज यांच्यातर्फे आयोजित उद्योग मेळावा आज मिरजेत दास ऑफशोर संचालक निशांत दादा खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी उद्योजक संजय अराणके, विनायक यादव, विनोद पाटील, भूपाल गणे भंडारे, माजी नगरसेवक निरंजन आवटी यांच्यासह स्टार्टअप केलेले नवीन आणि जुने उद्योजक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी निशांत दादा खाडे यांनी उद्योजकांशी संवाद साधून समस्या जाणून घेतल्या. मिरज MIDCमध्ये टेक्स्टाईल क्लस्टर, फाउंडरी क्लस्टर याबरोबरच विस्तारित भागात जागेवर सरकारी जागेमध्ये नवीन उद्योजकांकडून शासनाकडून प्लॉट उपलब्ध करून देणे याबाबत चर्चा झाली. मिरज MIDC तसेच खाजगी MIDC यांना रस्ते, वीज, लाईट, पाणी या मूलभूत गरजा त्वरित मंजूर करून घ्याव्यात यासाठी सखोल चर्चा झाली. उद्योजकांनी RSDO registration करून घेतल्यास दास ऑफशोर कंपनीतर्फे कामे उपलब्ध करून देण्याचं आश्वासन निशांत खाडे यांनी दिलं आहे.
आज आपण इथे मिरज मतदारसंघातील सगळ्या उद्योजकांना बोलवून एक उद्योग मेळावा आमच्या दास ऑफशोर कंपनी तसेच मनन ग्रुप आणि श्लोका इंडस्ट्रीज यामार्फत आता आपण घेतलेला आहे. या उद्योजक मेळाव्यामधून फक्त एकच उद्देश असा होता की इथे जे कोणी उद्योजक आहेत, नवीन स्टार्टअप ज्या लोकांनी केलेला आहे त्यांच्या समस्या काय आहेत, MIDCच्या समस्या काय आहेत हे जाणून घेतलेले आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचं त्यांना मार्गदर्शनही वेगवेगळ्या जे प्रतिष्ठित उद्योजक होते इथे त्या लोकांनी केलेलं आहे. आणि अर्थातच आज या मेळाव्यामधून नवीन स्टार्टअपवाल्यांना एक मोठा फायदाही होईल. तसेच त्यांच्या समस्या जाणून घेऊन या मिरज MIDCमध्ये कुठल्या कुठल्या गोष्टीचं डेव्हलपमेंट बाकी आहे हे जाणून घेतलेलं आहे. आणि येत्या पुढच्या 5 वर्षामध्ये, 5 वर्ष तर नाही लागणार, 1-2 वर्षामध्ये ते पूर्णपणे करून घेण्याची इथे एकमताने ग्वाही दिलेली आहे. आजच्या या उद्योग मेळाव्यामध्ये मी सगळ्यांना आव्हान असं केलेलं आहे की आपली एक कमिटी, उद्योजकांची कमिटी व्हावी, जेणेकरून तुमच्या समस्या एक रूपाने इथले आमदार जे कोणी असतील त्यांना देण्यात यावे, त्यांच्यामार्फत त्या डेव्हलपमेंट करून घेण्यात याव्यात. आणि या अनुषंगाने मी स्वतः दास ऑफशोर डायरेक्टर मी त्यांना हेही सुचवलं की पुढे जे काही येणारे MIDCमध्ये कुठले प्लॉट्स असतील किंवा कुठले शासकीय जमिनीमधून इंडस्ट्रीयलमध्ये प्लॉट जर कन्वर्ट झाले तर निश्चित रूपाने आम्ही एक इथे फॅब्रिकेशनसाठी एक युनिट टाकू, जेणेकरून इथल्या छोट्या मोठ्या फॅब्रिकेटर्सला तिथे त्यांना कामं मिळत राहतील.
Bureau report, SBN Marathi, Miraj.